नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपल्याला एक नेहमी समस्या असते किंवा बऱ्याच कमेंट मी पाहतो आपल्याला कापूस वाणांबद्दल. बरेच शेतकरी असं सांगतात की हा वाण फेल आहे आणि प्रत्येक वाणामध्ये एक तरी कमेंट अशी असतेच. तर आज आपण पाहणार आहोत खरोखर हे वाण फेल आहेत का किंवा काय आणखी समस्या आहेत ज्या आपल्याला जाणून घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, आता मी काही तुम्हाला वाण लिहून देतोय किंवा लिहून दिलेले आहेत. याच्यामध्ये माझाही काही एक्सपिरियन्स आहे, तुमचाही काही एक्सपिरियन्स आहे. थोडक्यात असं आहे की हे वाण फेल आहेत किंवा अशा प्रकारची वाण फेल आहेत, पण मुळात खरंच वाण फेल आहेत का हे आपण जाणून घेणार आहोत. तर यामध्ये पहिला आहे प्रभात सुपरकॉट, जो माझ्या क्षेत्रामध्ये फेल गेला. सुपर टार्गेट, याच्यामध्ये कमेंट आहेत आपल्या व्हिडिओमध्ये की हा वाण फेल आहे. राशीमध्ये बऱ्याच वाणांना असं सांगितलं की हे वाण फेल आहेत. दफ्तरी रॉकीमध्ये मी स्वतः केला, माझा पूर्ण फेल तर नाही गेला, परंतु त्याचे कारणं मी तुम्हाला सांगणार आहे. काही शेतकऱ्यांचं असं म्हणणं होतं की हा फेल गेला आणि 50% शेतकऱ्यांचं असं म्हणणं होतं की हा वाण खूप चांगला आहे. त्यानंतर इतर वाण म्हणजे मल्टिपल ब्रँड आहेत, मल्टिपल वाण आहेत. आता जवळजवळ जर मार्केटमध्ये उतरलं तर जवळजवळ 200पेक्षा जास्त कंपन्यांची वाण सध्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. मग याच्यात कोणता वाण फेल आहे, कोणता सक्सेस आहे हे कसं कळणार आहे किंवा याच्यामध्ये कसं ठरवायचं की कोणता वाण चांगला राहणार आहे, तर चला जाणून घेऊयात. मित्रांनो, फक्त एकच विनंती असेल, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा किंवा सगळे कारणं समजून घ्या. आता वाण हा कधी शक्यतो फेल नसतो. वाणाचा जर सीड खराब असेल तर तो वाण आपण फेल ठरू शकतो किंवा फेल म्हणू शकतो. आता फेल होण्याची कारणं काय आहेत, तर मल्टिपल कारणं आहेत. सगळ्यात पहिलं कारण वातावरण. वातावरण जर पोषक नसेल तर कोणतीही व्हरायटी चांगलं उत्पादन देत नाही. ज्या म्हणजे एक कपाशी बियाणं आहे, मग याच्यामधलं कोणतंही एक पकडा, या व्हरायटीला ठराविक कालावधीमध्ये पाऊस पाहिजे असतो. त्या कालावधीमध्ये जर पाऊस व्यवस्थित झाला नाही तर तो वाण वाढ लवकर होत नाही किंवा चांगला वाढत नाही. काही कालावधी असा असतो की त्या कालावधीमध्ये चांगला पाऊस पाहिजे असतो, त्यावेळेस जर कमी पाऊस झाला तरीसुद्धा प्रॉब्लेम आहे. ज्या कालावधीमध्ये कमी पाऊस पाहिजे त्या कालावधीमध्ये जर जास्त पाऊस झाला तरीसुद्धा प्रॉब्लेम आहे. आता किडींबाबत बरेच असे वाण आहेत की जे वाण ज्या वाणांवर किडींचा जे प्रादुर्भाव आहे हा जास्त होतो. मग तो जर लवकर आटोक्यात आला नाही तर परिणाम काय होतो, तर व्हायरसमध्ये रूपांतर झालेलं दिसतं, पान पूर्णपणे कडक होऊन जातात, त्या झाडाला कळी लागत नाही किंवा पाते लागत नाहीत, पात्याचं बोंडात रूपांतर पण कमी प्रमाणात होतं. ही सुद्धा समस्या तिथं जाणवते. त्यानंतर दुसरं, वातावरण झालं, पहिलं झालं पाणी, दुसरं वातावरण. जर पोषक वातावरण असेल तरीसुद्धा ह्या गोष्टी होऊ शकतात. जर वातावरणामध्ये पाऊस कमी, हीट जास्त किंवा दमटपणा जास्त असा जरी असेल तरीसुद्धा किडींचा प्रादुर्भाव जास्त होऊ शकतो. वातावरणामध्ये खूप जास्त प्रमाणात हीट आणि नंतर पाऊस असं जरी वातावरण तयार झालं तरीसुद्धा हे वातावरण कपाशीसाठी पोषक नसतं. आपण पावसाळ्याचं वातावरण कसं म्हणतो की थोड्याफार प्रमाणात हीट, काही प्रमाणात दमट वातावरण आणि काही प्रमाणात पाऊस, हे समतोल वातावरण थोडक्यात असायला पाहिजे असतं. परंतु काही वर्षापासून आपल्याला हे वातावरण पाहायलाच मिळत नाही आणि याचं रूपांतर मग कशामध्ये होतं तर आपण म्हणतो की व्हरायटी फेल झाली. तिसरं, निगा आणि खत व्यवस्थापन. आता हा सुद्धा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. जर निगा व्यवस्थित झाली तर प्लॉटही चांगला राहतो, परंतु खत व्यवस्थापन जर चुकलं तरीसुद्धा प्लॉट फेल होऊ शकतो. मी तुम्हाला नेहमी सांगत असतो की खत व्यवस्थापन करताना आपल्याला एक मुद्दा अतिशय महत्त्वाचा आहे आणि जो लक्षात घ्यावा लागतो तो म्हणजे नायट्रोजनचा अतिरिक्त वापर किंवा ज्याला युरियाचा वापर आपण म्हणतो. युरियाचा अतिरिक्त जर वापर केला तर कधी कधी अशी कंडिशन होते की झाडाला एकही पातं किंवा एकही बोंड शिल्लक राहत नाही. का? तर नायट्रोजनचा वापर जास्त होतो. अशा परिस्थितीमध्ये पातेगळ किंवा बोंडगळ ही समस्या आपल्याला जाणवते. खास करून पात्याच्या कालावधीमध्ये जर नायट्रोजन जास्त दिला तर ही समस्या आपल्याला जाणवते. त्यामुळं खत व्यवस्थापन आणि निगा हे सुद्धा चांगलं झालं पाहिजे. याच्यानंतर माती. आता माती कशी आहे आणि त्या मातीमध्ये कोणते वाण चालतील हे जर आपण थोडासा याचा आढावा घेतला तरीसुद्धा आपलं बराचसा त्रास जो आहे हा कमी होणार आहे. माती जर हलकी असेल आणि तिथं जर तुम्ही बागायती वाण करत असाल तर तो वाण फेल होण्याचे काही प्रमाणात चान्सेस असतात आणि काही प्रमाणात त्याचं उत्पादन घटण्याचे चान्सेस असतात. आता माझा फेल कसा ठरला तर माझ्याकडे पहिला प्रभात सुपरकॉट होता, तो फेल कसा ठरला तर त्याच्यामध्ये वेळेवर पाणी मिळालं नाही किंवा वेळेवर पाणी देण्यात गेलं नाही, पाऊसही त्या वर्षी कमी झाला. म्हणजे दोन्हीही कारणं झाली, पाणी पण आणि वातावरण पण. निगा व्यवस्थित होती, खत व्यवस्थापन व्यवस्थित होतं, मातीही व्यवस्थित होती, परंतु पाणी आणि वातावरण दोन्ही पोषक नसल्यामुळं प्रॉब्लेम झाला, बोंड कमी लागली, बोंड कमी लागले आणि त्याच्यामुळं उत्पादनसुद्धा घटलं. आता दुसरा दफ्तरी रॉकी. आता हा मी स्वतः केलेला आहे. 2 एकरमध्ये हा वाण आपण लावला होता. 2 एकरमध्ये साधारण आपण एक 3 बॅग सरासरी त्याच्यामध्ये लावल्या, 3 ते 3.25 बॅग. तर याच्यामध्ये आपल्याला जो कापूस आहे साधारण 16 क्विंटलपर्यंत उत्पादन आपल्याला मिळालं. आता हे 2 एकरमध्ये मिळालं आहे, मुळात हे खूप कमी मिळालं आहे. एका एकरमध्ये आपलं एवढं उत्पादन आहे 704चं आणि त्याच ठिकाणी दफ्तरीचं एका एकरचं उत्पादन 2 एकरमध्ये निघालं. असं का? तर त्याची सुद्धा कारणं थोडक्यात सांगतो. आता काही शेतकऱ्यांनी मला सांगितलं की तुम्ही जो दफ्तरी वाण सांगितला हा खूप भारी निघाला, आणि काहींनी सांगितलं की तुम्ही सांगितलं हा वाण फेल ठरला, तुम्ही बोगसच जाहिरातबाजी केली. तर मित्रांनो, जाहिरातबाजी नसते. जर असे प्रत्येक वाणाकडून 2-2 हजार रुपये जरी आले असते तरी माझं बंगला उभा राहिला असता, मी भाड्याच्या घरात राहिलो नसतो. एक सिम्पल लॉजिक आहे. पाणी व्यवस्थित नव्हतं, वातावरण खराब होतं, ह्या दोन्हीही गोष्टी झाल्या, ही गोष्टही झाली, परंतु ह्या दोन्हीही गोष्टी विपरीत असल्यामुळं दफ्तरी रॉकीला उत्पादन कमी मिळालं. म्हणजे काय, तर साधारणतः जुलैच्या आसपास पावसाची खूप गरज होती. त्यावेळी जूनमध्ये तर पाऊस झालाच नाही. जुलैमध्ये जो पाऊस झाला तो सुद्धा भिज पाऊस झाला आणि भिज पाऊस झाल्यानंतर त्या पावसाने दफ्तरीला काहीही झालं नाही. आणि मग वाढले हीट. हीट वाढल्यानंतर दफ्तरीचे जे पाते आहेत हे पाते गळून गेले. पाते गळण्याचं प्रमाण जवळजवळ 30 ते 40% एवढं होतं आणि त्याचे व्हिडिओसुद्धा मी तुम्हाला दिलेले आहेत, तुम्ही मागचे जुने व्हिडिओ जाऊन पाहू शकता. 30 ते 40% तिथं पाते गळाले. पाते का गळाले, तर झाडांवर स्ट्रेस पडला. स्ट्रेस का पडला, तर अतिरिक्त हीट म्हणजे वातावरण आणि पाणी द्यायची गरज होती, परंतु पाणी नव्हतं आणि पाऊसही नव्हता. परिणामी 40% बोंडगळ म्हणजे जे पाते आहेत तर पाते गळून गेले आणि नंतर पाते कमी लागले. फक्त एक वेचणी मी त्या ठिकाणी केली आणि या एका वेचणीमध्ये मला 2 एकरमध्ये जवळजवळ 16 क्विंटल कापूस निघाला. आता याच्यामध्ये दुसरी एक समस्या होती, साधारणतः 10 ते 15 गुंठे किंवा जवळजवळ अर्धा एकर जे क्षेत्र आहे तर या क्षेत्रामध्ये शेजारी 2,4-D हे तणनाशक मारलेलं होतं. आणि आता तुम्हाला माहिती आहे की 2,4-D जर तणनाशक मारलेलं असेल तर कितीही मोठा रेडियस असला अगदी 1000 फुटापर्यंत ह्या तणनाशकाचा रेसिड्यू जातो आणि त्याचा फटका मला शेजारीच प्लॉट असल्यामुळं बांधावरच तणनाशक मारलं, त्याच्यामुळं माझा बराचसा प्लॉट या तणनाशकामध्ये गेला. म्हणजे जिथं माझं 22-23 क्विंटल अगदी आरामात उत्पन्न निघालं असतं तिथं मला 16 क्विंटल निघालं. म्हणजे फेल ठरत नाही शक्यतो, याला गोष्टी काही जबाबदार असतात, त्या गोष्टींचा तुम्ही अभ्यास करा. आणि म्हणून मी तुम्हाला दरवर्षी किंवा यावर्षीसुद्धा तुम्हाला वाण खूप डिटेलमध्ये समजावून सांगतो. का समजावून सांगतो, तर कोणता वाण, कोणता वाणाला पाणी कमी असलं तरी चालतं, कोणता वाण वातावरणामध्ये तग धरून राहतो, कोणत्या वाणाला खत व्यवस्थापन लागतं किंवा कमी लागतं, किंवा कोणत्या मातीमध्ये कोणता वाण केला पाहिजे याची माहिती देत असतो. याची माहिती का देतो, तर तुमचा वाण फेल जाऊ नये म्हणून. आता माझ्याकडे बऱ्याच वेळा वातावरण कंडिशन बदलते. आता आमच्याकडं 2 वर्षापासून आवर्षणग्रस्तामध्ये भाग गेल्यामुळं जे नियोजन आहे हे पूर्णपणे बदलावं लागते, कारण पाणी मोटरनेच देणं गरजेचं आहे, कारण पाऊस पडणार नाही याची शाश्वती आता मला आलेली आहे. आता तुमच्या भागामध्ये सुद्धा असं काही होऊ शकतं. आता माझा एक असा अंदाज आहे की ज्या शेतकऱ्यांची दफ्तरी फेल गेली त्या शेतकऱ्यांकडं एकतर पाण्याचा अभाव पडला आहे किंवा वातावरण खराब राहिलं आहे, त्यामुळे तुमचा हा वाण फेल गेला आहे. नाहीतर हा वाण असा आहे की साधारणतः माझ्याकडं आत्ताही काही झाडं आहेत, तर आत्ताही त्या झाडांना कैरी आहे, म्हणजे बोंड आहेत, आणि हा सदाहरित आहे, हा वाण वाळून जाणारा वाण नाही आहे, हा 12ही महिने हिरवा राहणारा वाण आहे. त्यामुळे तुम्हाला उत्पादन हा जास्तीत जास्त देऊ शकतो. ज्या शेतकऱ्यांना दीर्घकालीन पीक घ्यायचं कापसाचं त्यांनी दफ्तरी रॉकी हा वाण नक्की लावा, पण वातावरण तिथं चांगलं असलं पाहिजे, पाऊसमान चांगलं असलं पाहिजे, तर तुम्ही हा वाण लावा.
बाकी या गोष्टी तुम्ही लक्षात घ्या. हे जे चार मुद्दे आहेत अतिशय महत्त्वाचे आहेत आणि याच्यावरच तुमचा वाण ठरतो. या चारपैकी तुमचा कोणताही एक मुद्दा जरी कमी पडत असेल तर तिथं तुमचा वाण जो आहे हा फेल जाणार. मित्रांनो, वाण कोणताही फेल नाही, काहीतरी त्याला कंडिशन येतात म्हणून तो वाण तिथं फेल ठरल्यासारखा आपण समजतो. मुळात त्या वाणाला काहीतरी कमतरता पडते आणि ती कमतरता पूर्ण करण्यासाठी आपण कमी पडतो. मित्रांनो, मुद्दा जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.